आजपासून मी एक नवीन संदेश मालिका सुरू करीत आहे, जिचं नाव आहे देवाच्या लोकांची सात चित्र, seven pictures of God's people. आणि ह्या मालिकेतला आजचा हा पहिला भाग आहे आणि आजचं आपलं शीर्षक आहे देवाचा वाटा त्याचे लोक आहेत, God's portion is his people. देवाचे लोक देवाचा वाटा आहेत, God's portion is his people. आता पवित्र शास्त्रामध्ये पवित्र शास्त्राची उपमा आरशाशी केली आहे की जसं आरशामध्ये आपण आपलं बाह्य रूप पाहतो, तसं देवाचं वचन पवित्र शास्त्र हा एक जणू काय आध्यात्मिक आरसा आहे की ज्याच्यात आपण आपलं आध्यात्मिक स्वरूप, आपण आतून कसे आहोत, आत आत्म्यातून कसे आहोत हे आपल्याला दिसत असतं आणि देव आपल्याकडे कशा रीतीने पाहतो ते आपल्याला कळतं. आणि त्यावेळेस आपल्याला हे दिसून येतं की आपला दृष्टिकोन, आपला पाहण्याचा दृष्टिकोन आणि परमेश्वराचा आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा आहे. पहिले शमुवेलाचा सोळावा अध्याय आणि सातव्या वचनात असं म्हटलेलं आहे की मानवासारखे परमेश्वराचे पाहणे नसते. मानव बाहेरचे रूप पाहतो पण परमेश्वर अंतःकरण पाहतो. पहिला शमुवेल सोळा आणि वचन सात. तर बघा, परमेश्वर केवळ बाह्यरूपच नव्हे तर आपलं अंतःकरण, आपले दृष्टिकोन, आपले उद्देश हे पाहत असतो. म्हणजे आपली आतली आध्यात्मिक कंडिशन कशी आहे हे तो पाहत असतो. आता ज्यावेळेस आपण तारण होण्यापूर्वी किंवा प्रभू येशूच्याद्वारे आपला देवाशी समेट होण्यापूर्वी देवाचं वचन वाचतो किंवा ऐकतो, त्यावेळेस आपल्याला आपली पापी अवस्था कशी आहे हे दिसून येतं की आपण देवाच्या दृष्टीने किती अशुद्ध आहोत, किती पापी आहोत. परंतु प्रभू येशूवर विश्वास ठेवून आपलं तारण झाल्यानंतर, देवाशी आपला समेट झाल्यानंतर त्या वचनात किंवा त्या आरशात आपल्याला आपण ख्रिस्तामध्ये देवाची नवी उत्पत्ती झालेलो आहोत हे देखील समजतं. दुसरे करिंथकरांस पत्राचा पाचवा अध्याय आणि सतरा वचनात असं लिहिलेलं आहे, म्हणून जर कोणी ख्रिस्ताच्या ठाई असेल तर तो नवी उत्पत्ती आहे, जुने ते होऊन गेले, पहा ते सर्व नवे झाले आहे. दुसरे करिंथ पाच आणि वचन सतरा. म्हणजे आतून आत्म्यातून तो आपल्याला नवीन करत असतो. आणि आणखी एक शास्त्रभाग इफिसकरांस पत्र दोन आणि वचन दहा या ठिकाणी देवाने आपल्याला काय केलेलं आहे, आपण काय झालेलो आहोत याविषयी पाऊल काय लिहितो जरा ऐका.
आपण सत्कृत्ये करावीत म्हणून ख्रिस्त येशूच्या ठाई निर्माण केलेले असे आपण त्याच्या त्याची हस्तकृती आहोत. ती सत्कृत्ये आचरत आपण आपला आयुष्यक्रम चालवावा म्हणून देवाने ती पूर्वी योजून ठेवली. इफिस दोन आणि दहा. म्हणजे या ठिकाणी पाऊल म्हणतो की आपण देवाची हस्तकृती किंवा इंग्लिशमध्ये म्हटलं की मास्टरपीस, कलाकृती आहोत आणि आपल्याद्वारे काय कार्य व्हावं, आपण काय करू हे देवाने अगोदरच नेमून ठेवलेले आहे. इफिस दोन आणि दहा. आणि या संपूर्ण संदेश मालिकेमध्ये आपण देवाच्या वचनात देवाचे लोक कसे आहेत, कोण आहेत हे आपण पाहणार आहोत. वैयक्तिकरित्या नव्हे तर सामूहिकरित्या, सार्वजनिकरित्या आपण देवाचे लोक या नात्याने कोण आहोत हे आपण या मालिकेत पाहणार आहोत. आणि म्हणून हे महत्त्वाचं आहे की देवाच्या दृष्टीने आपण कोण आहोत हे आपल्याला समजणं. आपल्या दृष्टीने किंवा आपण स्वतःला काय समजतो किंवा आपल्याला स्वतःविषयीचं काय वाटतं ते नाही, तर देव आपल्याकडे पाहताना कशा रीतीने पाहतो, आपण देवाच्या दृष्टीने कोण आहोत आणि हे आपल्याला समजावं ही देवाची इच्छा आहे. पण ज्यावेळेस आपल्याला हे समजत नाही की आपण कोण आहोत, आपण कोण झालेलो आहोत, आपल्यामध्ये काय झालेलं आहे, हे सैतानाला त्याच्या दुरात्म्यांना आवडतं की आपल्याला आपलं स्थान, आपली पोझिशन कळू नये. पण आपल्याला आपलं स्थान, आपली पोझिशन कळावी ही देवाची इच्छा आहे की आपलं तारण केल्यानंतर, आपली क्षमा केल्यानंतर देवाच्या दृष्टीने आपण किती मौल्यवान आहोत. कारण पृथ्वीवर किंवा ह्या जगामध्ये देवाचे उद्देश नेहमी देव त्याच्या लोकांच्याद्वारे सिद्धीस नेत असतो. आता निर्गमच्या पुस्तकामध्ये एक चित्र आपल्याला ह्या शास्त्रभागात पाहायला मिळतं की ज्यावेळेस देवाने त्याचे लोक इस्रायल यांना मिसर देशाच्या गुलामगिरीतून मुक्त केलं त्यावेळेस काय झालं. त्यांना मुक्त केल्यानंतर सिनाय पर्वताच्या पायथ्याशी ते जमल्यानंतर मोशेच्याद्वारे परमेश्वराने काय म्हटलं जरा ऐका. निर्गम एकोणावीस आणि वचनं तीन ते पाच. तेव्हा मोशे देवाकडे वर गेला आणि परमेश्वराने त्याला पर्वतातून हाक मारून असे सांगितले की याकोबाच्या घराण्याला हे सांग, म्हणजे इस्रायल लोकांना, इस्रायल लोकांना हे विदित कर, मी मिस्रांचे काय केले ते व तुम्हाला गरुडाच्या पंखावर बसवून मी आपणाकडे कसे आणले हे तुम्ही पाहिले आहे. म्हणून आता तुम्ही खरोखर माझी वाणी ऐकाल व माझा करार पाळाल तर सर्व लोकांपेक्षा तुम्ही माझा खास निधी व्हाल, कारण सर्व पृथ्वी माझी आहे.
निर्गम एकोणावीस तीन ते पाच. आता त्या ठिकाणी बघा, पाचव्या वचनात परमेश्वर म्हणतो की तुम्ही माझे खास निधी व्हाल, माय ओन पोझेशन. आणि आणखी एक ट्रा भाषांतर किंवा ट्रान्सलेशन सांगतं की स्पेशल ट्रेजर, एक विशिष्ट असे लोक, स्पेशल असे लोक. आता हे इतकं अद्भुत आहे की काही वेळेस आपल्याला हे समजण्याच्या पलीकडे आहे, परंतु आपल्याला कळतं की देवाच्या दृष्टीने देवाचे लोक इस्रायल हे कोण आहेत, काय झालेले आहेत, देव त्यांच्याकडे कशा रीतीने पाहतो, की खास निधी म्हणून, त्याचे स्पेशल विशेष लोक म्हणून. आता याची कल्पना त्यांनीही कधी केली नव्हती की देवाच्या दृष्टीने ते इतके महत्त्वाचे, इतके मौल्यवान असतील. आणि आपणही ख्रिस्ताकडे आल्यानंतर आपणही कल्पना केलेली नसते की आपण कोण झालेलो आहोत आणि देवाच्या दृष्टीने आपण किती महत्त्वाचे आहोत. आणि म्हणून मला सांगू द्या की दोन उद्देश आपल्याला त्याने सुटका केल्यानंतर, पापाच्या सैतानाच्या बंधनातून मुक्त करून त्याच्या राज्यात आणल्यानंतर त्याच्या दृष्टीने देवाचे लोक इस्रायल हे कोण होते हे त्याने प्रकट केलं. चौथं वचन बघा, मी मिस्र्यांचे काय केले ते व तुम्हाला गरुडाच्या पंखावर बसवून मी आपणाकडे कसे आणले हे तुम्ही पाहिले आहे. म्हणजे परमेश्वराने इस्रायल लोकांना शत्रूच्या तावडीतून, फारो आणि त्याच्या गुलामगिरीतून मुक्त केलं, यासाठी की त्यांना देवाकडे म्हणजे स्वतःकडे आणावे. हा पहिला उद्देश, to bring the people of God to himself. म्हणजे खंडणी किंवा तारणाचा उद्देश हा आहे की आपण देवाचे लोक होऊन देवाकडे वळावे. हा पहिला उद्देश. आपला थेट देवाशी नातं जोडलं जावं, direct relation with the Lord. आता हे जसं जुन्या करारात खरं होतं तसं नव्या करारात देखील आहे की ज्यावेळेस आपण प्रभू येशू ख्रिस्तावर आपला तारणारा म्हणून विश्वास ठेवतो त्यावेळेस आपण त्याच्याकडे येतो, तो आपल्याला त्याच्याकडे आणतो. म्हणजे आपलं थेट देवाशी नातं जोडलं जातं. आता जुन्या कराराचा इतिहास जर आपण पाहिला तर आपल्याला हे दिसून येईल की देवाचे लोक इस्रायल यांना त्याच्याकडे आणण्याचा, मुक्त करण्याचा देवाचा उद्देश नेमका काय होता.
आता हे ते कळू शकले नाहीत, समजू शकले नाहीत. त्यांना फक्त विधी नियम पाळण्या, त्यांना फक्त भौतिक आशीर्वाद, जगिक आशीर्वाद आणि त्यांच्यासाठी राखून ठेवलेला वतनाचा देश ह्याच्यामध्ये ते इंटरेस्ट होत इंटरेस्टेड होते, त्यांना रुची होती. पण खरंच देवाने त्यांना का सोडवलं, त्यांच्यावर दया कृपा का केली, कशासाठी केली, देवाचा उद्देश किंवा योजना नेमकी काय आहे हे ते कळू शकले नाही. ते फक्त कोणते आशीर्वाद आणि देवाकडून काय मिळू शकेल एवढंच त्यांना पडलेलं होतं. आणि म्हणून देवाशी वैयक्तिक नातं जोडण्यात ते बऱ्याचदा असफल झाले. परंतु देवाचा खरा उद्देश सुटका करण्यामागे हा असतो की आपण देवाशी नात्याने जोडलं जाणं, देवाकडे येणं, त्याला ओळखणं. आता हेच आज नव्या करारात देखील घडताना आपण पाहतो की बरेचशा देवाच्या लोकांना आपण देवाची जोडले गेलेलो आहोत, एक नवीन नात्याने आपण त्याचे पुत्र आणि कन्या झालेलो आहोत, ह्याच्याबद्दल विशेष वाटत नाही, याचं महत्त्व वाटत नाही. पण देवाकडून कोणते आशीर्वाद मिळतील, काय मिळू शकेल ह्याच्यात आपल्याला इंटरेस्ट आहे, जसं इस्रायल लोकांसारखं. आता दुसरा उद्देश देवाने त्यांना मुक्त करण्याचा हा होता की त्या लोकांना स्वतःचे निधी म्हणून करणं, स्पेशल ट्रेजर म्हणून करणं, की जे इतर पृथ्वीवर इतर राष्ट्रांचे लोक त्याच्यापेक्षा वेगळे प्रकारचे लोक तयार करणं. आता मला हे सांगू द्या की देव त्याच्या लोकांमध्ये गुंतवणूक करत असतो. God invest in his people. देव फक्त वस्तूंमध्ये इंटरेस्टेड नाही, तर लोकांमध्ये, तुमच्या आणि माझ्यामध्ये इंटरेस्टेड आहे. आणि हे अनुवादाच्या पुस्तकात त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. अनुवादाचं पुस्तक याचा बत्तीसावा अध्याय आणि नवव्या वचनात असं म्हटलेलं आहे, कारण परमेश्वराचे लोक हाच त्याचा वाटा, याकोब हाच त्याचा वतन भाग. बघा, अनुवाद बत्तीस आणि नऊ म्हणजे देवाचे लोक देवाचा वाटा आहे, त्याचा वतन भाग आहे, त्याचं वतन आहे, इनहेरिटन्स. आणि पृथ्वीवर देवाचे उद्देश देवाच्या लोकांवर केंद्रित आहेत. God's purposes on earth center around his people. आता परमेश्वर जरी आध्यात्मिक क्षेत्रात असला तरी तो अखिल सृष्टीचा, पृथ्वीचा निर्माण करता आहे. म्हणून फिजिकल रॅम आणि स्पिरिच्युअल रॅम ह्याच्यावर त्याचं नियंत्रण आहे. भौतिक जग, आध्यात्मिक दृश्य अदृश्य जगाचा तो निर्माण करता, उत्पन्न करता आहे.
परंतु इतिहासात जर आपण पाहिलं तर देव नेमकं काय साध्य करीत आहे, तो त्याच्या लोकांविषयी त्याचे काही योजना आहे, त्यांना कुठं नेत आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून देवाचे उद्देश आपल्यासाठी की त्याने आपलं का तारण केलं, त्याचा उद्देश नेमका काय आहे हे आपण जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आणि तो उद्देश हा आहे की वैयक्तिकरित्याच केवळ नव्हे तर सामूहिकरित्या एकत्रितपणे आपण देवाचे लोक या जगात या पृथ्वीवर व्हावं, इतर लोकांपेक्षा एक वेगळे लोक असे व्हावं, हा त्याचा उद्देश आहे. केवळ आपलं तारण करणं, वैयक्तिकरित्या आशीर्वादित करणं नाही, तर एकत्रितपणे. आता योहानकृत शुभवर्तमानाच्या सतराव्या अध्यायात प्रभू येशू ख्रिस्ताने त्याची प्रार्थना केली आणि त्याच्यातला काही भाग आपण वाचूया. आणि ही खरी प्रभूची प्रार्थना आहे जे आपण करतो चर्चा चर्चेसमध्ये, मंडळांमध्ये, इतर सभांमध्ये, की हे आमच्या स्वर्गातील पित्या आहे. ही प्रभूची प्रार्थना नाही आहे, ही प्रभूने शिष्यांना शिकवलेली, शिष्यांनी करायची प्रार्थना आहे. प्रभूने केलेली प्रार्थना योहान सतरामध्ये आहे. आणि त्याने काय म्हटलं जरा ऐका, मी केवळ त्यांच्यासाठीच नाही तर त्यांच्या वचनावरून, म्हणजे त्याच्या शिष्यांसाठीच नाही, त्या काळात ते शिष्य, या काळात तुम्ही आणि मी, तर त्यांच्या वचनावरून जे माझ्यावर विश्वास ठेवतात त्यांच्यासाठीही विनंती करतो, ह्यासाठी की त्या सर्वांनी एक व्हावे. हे माझ्या पित्या, जसा तू माझ्यामध्ये व तुझ्यामध्ये, तसे त्यांनीही तुझ्या माझ्यामध्ये एक व्हावे, कारण तू मला पाठविलेस असा विश्वास जगाने धरावा. तू जे गौरव मला दिले आहेस ते मी त्यांना दिले आहे, यासाठी की जसे आपण एक आहोत तसे त्यांनीही एक व्हावे. आता एक हा शब्द किती वेळेस आला जरा अंडरलाईन करा. म्हणजे मी त्यांच्यामध्ये व तू माझ्यामध्ये, यासाठी की, आणि हे ऐका, त्यांनी एक होऊन पूर्ण व्हावे आणि त्यावरून जगाने ओळखून घ्यावे की तू मला पाठविले आहेस, आणि जशी तू माझ्यावर प्रीती करतोस तशी त्यांच्यावरही प्रीती केलीस. योहान सतरा वीस ते तेवीस. आता हे शेवटचं वाक्य जे प्रभू येशूने त्या प्रार्थनेत बोललं हे महत्त्वाचं आहे की त्यांनी एक होऊन पूर्ण व्हावे आणि त्यावरून जगाने समजून घ्यावे की तू मला पाठवले आहेस. म्हणजे जग प्रभू येशू ख्रिस्ताला देव पित्याने पाठवलेला आहे, देवाचा पाठवलेला देवाचा पुत्र आहे, हे जग कशावरून ओळखेल? ज्यावेळेस देवाच्या लोकांमध्ये ऐक्य येईल, जेव्हा देवाचे लोक एक होतील तेव्हा, एक उद्देश आणि एक विचाराने, म्हणजे कंप्लीट युनिटी किंवा पूर्ण ऐक्य हा देवाचा उद्देश आहे. आणि यावरून जग ओळखील की प्रभू येशूला देवाने पाठवलेला आहे.
आणि ही प्रभू येशूविषयीची जागतिक साक्ष आपल्या वैयक्तिकरित्याच नव्हे तर ज्यावेळेस आपण सर्व देवाचे लोक मिळून एक आहोत हे जग पाहिल त्यावेळेस ते विश्वास ठेवतील, त्यावेळेस ते मानतील. आणि म्हणून जगापर्यंत जर आपल्याला पोहोचायचं असेल तर आत्मिक ऐक्य हे महत्त्वाचं आहे. आता जग आत्मिक गोष्टी, अदृश्य गोष्टी पाहू शकत नाही. जग जे डोळ्याला दिसतं ते पाहत असतं. आणि ज्यावेळेस जग पाहतं की देवाचे लोक त्यांचा एक ध्येय, एक उद्देश आहे, ते एक आहेत, त्यावेळेस ते विश्वास ठेवतील. आणि हे ऐक्य देव त्याच्या आत्म्याने त्याच्या लोकांमध्ये आणत असतो. आणि त्यावेळेस आपण जगापुढं साक्ष देऊ शकतो की प्रभू येशू ख्रिस्त हा जगाचा तारणारा आहे आणि देवाने त्याला पाठवलेला आहे. आता देवाच्या लोकांविषयीचे विविध चित्र आपल्याला पवित्र शास्त्रात पाहायला मिळतात, विशेष करून इफिसकरांस पत्रामध्ये. आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपण सात वेगवेगळे चित्र की देवाचे लोक तुम्ही आणि मी कोण आहोत याचे सात वेगवेगळे चित्र इफिसकरांस पत्रातून पाहणार आहोत. आज आपण इथेच थांबू. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.
Praise the Lord, praise the Lord. देवाचे लोक त्याचा वाटा आहेत आणि खरोखर देवाचे लोक त्याचा खरोखर वाटा आहेत. खरोखर आज आपण ते समजून घ्यायला पाहिजे. हालेलुया. आपण किती मौल्यवान आहोत हे खरोखर पाळक साहेबांनी सांगितलेले आहे. हालेलुया. आणि खरोखर आपल्या जीवनात देवाचा उद्देश काय आहे आपण जाणून.